मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सकाळचं कवळं ऊन शिवारभर निवांत पसारलं होतं. हिरव्यागार झुडपाझुडपांवर नाचत होतं. नुकतंच उठून बसलेलं माणूस बारक्या पोरावानी आतनं बाहेरनं खुलत होतं. आतल्यात हरखून जात होतं. पाना फुलांवर दाटल्यालं धैवार अलगद मातीत पडत होतं. चुटू चुटू डोळ्यांनी बघत होतं. गरवार बायवानी टवटवीत अंगानं समद शिवार आपल्याच नखऱ्यामध्ये हसत होतं. धगाडीचा माळ काळी पाट उन्हाला देत आरामात पासरला होता. सात-आठ भाकरी पोटात ढकलल्यावानी गपगार पडला होता. उरावरती हिरव्यागार रानफुलांचं गचपान मातललं होतं. पसरून टाकल्यावानी समदीकडं निवार टोळं पडल्यालं. कवा पहाटचा फासपारंद्याचा तांडा येऊन उतारला होता कुणाला ठावं. सात-आठ बाया इतक्या येरवाळी सुदीक गवतावर तुटून पडल्या होत्या. पोटाला भकाळी अशी कुठं दिसत नव्हती. तरी बी गवात वरबाडणं चालूच होतं. पकाक पकाक पकं हलवीत कोंबड्यांनी त्यात दंगा उडविला होता. 17 ठिकाणी फाटलेल्या तरटांनी तात्पुरती पालं उभी केल्याली. पालं बी मधल्या एकाच कांबीवरती पतंगावानी जीव धरून राहिल्याली. तीन दगडांच्या चुलीत इस्तू रसाळल्याला. टाळक्यावरल्या झिंज्या सावरीत अपुऱ्या पातळातल्या फासपारंद्यांच्या बाया चुलीवल्या पाताल्यात काहीतरी शिजवण्यात रंगल्याल्या. हितनं तितनं इचून आणलेल्या काटक्या उघड्या अंगानं सरारा पेटत होत्या. गडी माणसं अजून बी हातरुणातच पडल्याली. पोराठोरांनी रडून माळाला जित्ता केल्यावानी जाग आणल्याली. समदा भसाड भोंगा. ढाण्या वाघावानी दिसणारा चौल्या डोळं फिरवीत एकटाच चवड्यावरती बसून चिलीम फुकत होता. दोन बोटं आत शिरत्याली असा तोंडाचा डोबळा करून धूर सोडत होता. डावा हात गालावरती कल्ल कुरवाळण्यात गुंतला होता. दुरकाटल्याल्या मिशा रानमांजराच्या शेपटावानी पिंजारल्या होत्या. दुमाडल्यालं धोतार कसून नेसल्याला चौल्या गळ्यातल्या 10-12 पेट्या नाचवीत कशाचा तरी विचार करत होता. दणकेवजा आपल्या कुडत्यातनं टरारल्यालं दंड रानाला भ्या घालीत होतं. इजल्याली चिलीम मांडीखाली घेऊन छातीवरल्या केसातनं आपली रगाट बोटं फिरवत होता. बसल्या जागेवरती सवताला आतनं सोलून काढत होता. मोहरं पसारल्याल्या तांड्याकडं एकटक तो बघत होता. उठून बसलेली माणसं आपल्या म्होरक्याकडं बघून हबकत होती. डोळा चुकून बिगी बिगी कामाला लागत होती.
बाबा य की र चहा प्याला. पोरानं यम्यानं हाक मारली. आवाजाच्या रोखानं त्यानं नुसतंच मानगूट हलवलं. कुऱ्हाडीनं कोंबडा तोडत यम्या जीव खाऊन हाका मारत होता. काळ्या भोर अंगाचा अजगरागत पिळदार यम्या बापागतच रगबाज होता. त्याच्या मिशांचं आकडं साऱ्या जगाला उलटून टाकत होतं. टकुऱ्याला गुंडाळलेल्या लाल फडक्यातनं गुतिवल्यालं क्यास वाऱ्यावरती उडत होतं. बाबा कसल्या इचारात गडलाय यम्याला कळत नव्हतं. कोंबड्याची पक्क कच्चाकच उपाटण्यात त्याला मज्जा वाटत होती. माणूस पिरगाळल्याच्या थाटात गडी कोंबडा सोलत होता. चवल्याला काय वाटलं कुणाण ठावं. लालभडक डोळं फिरवीत त्यानं एकदा आभाळाकडं बघितलं. मांडीखालची चिलीम हातात घेतली, फडक्यात गुंडाळली. सारं डाव्या खिशात टाकून रानडुकरावानी गडी उठला. तराटणी देऊन उठलेल्या खोंडागत तंबत निघाला. हत्तीगत जमीन पायाखाली दाबीत आपल्या पालाम्होरं जाऊन बसला. यम्यानं इचारलं, कसला इचार करतोयास आबा? इचार? न्हाय र, असाच. उद्याचं काय करायचं? ते बघू दोपारा. हं, चहा घे. चालल. म्हातारा ढुंगणानं पुढं सरकला. चहाची किटली तोंडाला लावली. पाणी प्यायल्यावानी चहा ढोसला. पुन्यांदा गळ्यातल्या पिटीला तिडा मारीत त्याच जाग्यावरती इचार करत बसला. यम्या बुचकाळ्यात पडला. काय भानगड हाय समजना. इचरावं तरी वांद. म्हातारा खडूस, चिडला बिडला म्हणजे डोसक्यामध्ये धोंडा घालायचा. सारं त्याच्या कलानं घ्या पाहिजे. टोळीचा म्होरक्याच त्यो, दुसऱ्याच्या हातानं कुठला जेवायला. बुद्धी फिरली तर सवताच्या तोंडानं घडाघडा सारं सांगल बी, नाहीतर घुम्यावानी बसून राहील नुसता. येळ आली की आपलं काम करून मोकळा होईल. चवल्या म्हणजे 10 गावाला टरकिवणारा गडी. कोण त्याच्या नादी लागतया? हाडं मोडून घ्यायची हायती व्हय. चवल्या आला म्हणलं की गावाची झोप उडत्या. धनगरांची मेंढरं सुधीक माणसावानी कान टवकारून उठून बसत्याती, कानुसा घेत्याती. मेल्याला माणूस सुधीक चवल्याच्या आवाजानं उठून बसल, असा समधीकडं दरारा त्याचा. पण म्हातारा आज गप झाला होता. डोळ्यांची भगदाडं कुणाची तरी वाट बघत होतीत. गडी उठला. पुण्यांदा पहिल्या ठिकाणी गेला. दगडावरती टेकला. तिथनंच काळागत गरजला, यम्या तेवढी कुऱ्हाड आण, येताना निसणं आण, पाणी बी आण. यम्यानं आणलेली फरशी कुऱ्हाड एकदा त्यानं हातात घेतली. शेजारीच काढून ठेवलेल्या 5 फुटी दांडक्याकडं एकडाव बघितलं. निसण्यावरती पाणी घालून घासाया सुरुवात केली. इतक्या येरवाळी आपला बाप कुऱ्हाडीला धार का लावतुया यम्याला समजना. इचारायची बी सोय न्हाय. काय न बोलताच यम्या पालाकडं वळला. पालाम्होरं बसून बापाकडं बघायला लागला.
इदुळपाव तर 17-18 गडी उठून बसलं व्हतं. म्होरक्याकडं बघत होतं. मनातल्या मनात चरकत होतं. काय तरी भानगड दिसत्या अशा अर्थाची खूण करत होतं. यम्या बी व्हट काढून मला बी काय माहीत नाही अशा अर्थी मानगूट हलवीत होता. चौल्या तिथनंच गरजला, यम्या, पावलू काकाला बोलिव, आबा बोलिवतुया म्हणावं. व्हय व्हय, घाबरल्याला यम्या जीवावरती आल्यावानी बोलला. त्याच्या मागोमाग आणखी 7-8 टाळकी पावल्याच्या खोपटाकडं वळली. पावल्याची बायको दारात कांदा चिरत होती. उलगाडल्याला चितूर पक्षी पाताल्यात शिजत होता. समद्या पालाभोवतीनं वास घमघमत होता. काय र यम्या, आपलं खवड्या मांजरावाने असल्यालं डोळं लाख लाख हलवत तिनं विचारलं. आबानं बोलिवलंय काकाला. झोपल्या तिथं उठिवलं पाहिजे. किती दिस झोपणार आहेस म्हणावं भडव्या. निवांत सेठ सावकारावानी पाचलायला कवापासनं सुरुवात केलीस र? यम्याच्या मागोमाग आल्याला चौल्या गरजला. डोळ्यात चूल पेटल्यावानी म्हातारा तापला होता. हातापायावल्या जळमाटलेल्या शिरा ताठरल्या होत्या. म्हाताऱ्या वाघावानी अजून बी गडी धुसफुसत होता. सारीच हादारली. माजल्यागत पावल्या निवांत झोपला होता. उठायलाच तयार नव्हता. चौल्या बी लय आडेल चोट. याक म्हणजे याकच टाळक्यात घेणार. गडी सरळ त्याच्या पाला मोहरच बसला. दांडा ठोकल्याली कुऱ्हाड एका पायाशी ठेवून निवांत एका कलावरती टेकला. कल्ल कुरवाळीत समद्या वस्तीचा अंदाज घ्या लागला. पावल्या उठायचं चिन्ह दिसना तसा चौल्या खवाळला. अरे उठणार आहेस का झोपून राहणार आहेस? काशे नवऱ्याला म्हणावं कसलं जागरण झालंय र तुला? दिस आला की पार टाळक्यावरती. हा, हातरुणातनच पावल्यानं आवाज टाकला. आज उठणार हायस का झोपून राहणार आहेस समदा दिसभर? का तुला सांगू का का म्हणून? उठून बस नीट. तू कोण सांगणार मला उठायला? इटुळ उलगडावं तसा हातरुणातला पालथा पडल्याला पावल्या गारदिशी वळला. फणा काढल्यावानी उठून बसला. पाठ खांजळीत म्हणला, तुझ्याच वंजळीनं पाणी प्यावा असा काय नेम आहे का? असं मी कुठं म्हणलं या? मग मग काय, टाळकं ठिकाणावरती हाय का तुझं? व्हय व्हय, मला काय झालेलं न्हाय. तुझंच टाळकं सुदीव हाय का हलवून बघ जरा. पावल्याची बायको पार गडबाडल्याली. बुडकाना शेंडा कायच माहीत नसल्यानं येरबाडून गेली होती. नवऱ्याकडं संशयानं बघत होती. चिडल्याला चौल्या आपल्या नवऱ्याला हाणणार तर नाही नव्ह, अशा विचारानं आतनं पार करापली होती. चौल्या उठला, निघाला. तसा पावल्या बी बाहेर आला. दोघं बी एका शिनची एका ताटात जेवणारी, अंगापिंडानं जुळी भावंड वाटावीत अशी भरल्याली. चौल्या पावल्याची जोडी म्हणजे समद्या दुनियेच्या छातीवर नाचायची.
बरोबरीचं 17-18 फासं पारधी नुसत्या नजरवर हालायचं. जोडी मोहरं मुस्काड वर करून बोलायची कुणाची टाप नसायची. आज जोडीदारच उलाटला होता. कसल्या तरी चक्करमध्ये अडाकल्यागत चौल्याला उलटं बोलत होता. घडला प्रकार कुणाच्याच ध्येनात येत नव्हता. पावल्याची बायको काशी आ वासून बघत होती. कुणाला विचारावं समजत नव्हतं. तरी बी तिनं धीर करून विचारलं, इतक्या येरवाळी चिडायला काय व झालं? तू कोण फौजदार आहेस व्हय? उलट मला विचारती असत्या. आता ग बया, अव काय झालं ते तरी सांगा. रामपारी तरकाटणं बरं नव्हं. मुंडकं चुलीत घालीन तवा कळल. गतकाळे पुढं बघून कामाला लाग बघू. हिकडं तिकडं बघत पावल्या हत्यार चापचायला लागला. काहीतरी कमरला खवून तसा सुटला. तोंड धुतलं, चहा ढोसला. हातातली काठी नाचवीत धिप्पाड अंगाचा पावल्या चौल्याच्या पाला मोहरं जाऊन उभा राहिला. बाकीची माणसं बी काम असल्यावानी कडनं जमली. काय ठरवलंयस काय पावल्या? पालातनं चौल्या खेकासला. कुठं काय, बस खाली. शान्या माणसावानी पावल्या खाली बसला. चौल्यानं चिलीम काढली. वढणार का? नक मला. नक वडूस. ए घुबडांनो, तुमचं र काय काम हाय हिथं? पळा, लागा आपापल्या कामासनी. घाबरल्याली टाळकी पळाली. निबार झुरका मारून चौल्यानं तोंड उघडलं. राती झालं ते चांगलं झालं नाही पावल्या. असं कराया नक होतस र तू. का, त्यात काय बिघाडलं? भडव्या मला विचारतूस? एका झटक्यात बावटा निकळीन हरामखोरा. बड्या घरच्या बाईला धरलीस तू. रातचा तिच्यावरती घाला घातलास, खरंय का नाही? पावल्या गप झाला. मारक्या खोंडावानी आतनं तंबत चालला. त्यानं वळाकलं, आता चौल्या मोहरा आपली काय बी धडगत नाही. पिसाळलेल्या रानडुकरागत गडी उलाटला तर पाट आणि पोट याक करील. 100 माणसासनी बी आवरायचा नाही. काय पावल्या, मी काय म्हणतो यार? हा, पर मी बाय धरली ती चोरी केली त्या गावात नाही, अलीकडच्या गोडसवाडीत. तेच चुकलंय र तुझं. अरे चोरी केलेल्या गावात गु खाल्ला असतास तर 30-40 मैलावरती कळलं बी नसतं कुणला. पण पाटाचं रान तुडवीत येताना गाजिवलीस तू. चौल्या, जास्त तोंड वाजवू नगस. मला वाटलं ते केलं मी. काय करायचं ते कर तू. असं का? हो हो, ठीक आहे. असं म्हणत चौल्या जरा माघारी वळला. पावल्या सैल पडला. अंदाज घेऊन चौल्या पाठदिशी मागं वळला. जीव खाऊन त्यानं कुऱ्हाड उचलली. तुंब्याकडनं पावल्याच्या टाळक्यात हाणली. पावल्या रेड्यावानी निब्बार गडी पण तिडबाडला.
तसल्या अवस्थेतही पावल्यानं चाकू फेकला. चवल्यानं चुकिवला. शेजारची काठी उचलून चवल्या वादळागत पावल्यावरती तुटून पडला. भुई धोपटावी तसा गडी धोपाटला. पावल्याच्या दोन काठ्या चवल्याच्या कानशिलावरती बसल्या. चवल्यानं त्या पचिवल्या. अंगात कली घुसल्यावानी चवल्यानं पावल्याला पार उलटापालटा केला. नरड्यावरती कुऱ्हाड ठेवून गराजला, भेंचोद, बाईची आबरू घेतोस? अरे फासपारध्याच्या जातीनं फकस्त चोरी करायची, वलं वाळलं वरबाडून खायाचं, मरान पाठीवरती घेऊन पळायचं, दुसऱ्याच्या पुरी बाईंच्या अंगावरती हात टाकायचा न्हाय, समजलं? हं, सोड मला भडव्या, तुला आता जित्ता सोडणार नाही मी. पावल्याच्या अंगातलं अवसान गेलं. ह्यो वाघ आता सशागत आपल्याला कुस्कारणार हे त्यानं वळाकलं. गयावया करत पावल्यानं चवल्याचं पाय धरलं. आजूबाजूची माणसं धावली. भांडण मिटवायला लागली. चवल्या त्यांच्यावरती उखाडला. कुणी मधी पडू नका गाढवांनो, नाहीतर खिमा करीन एका एकाचा. भडवा शिवारात हागायला आलेल्या बाया धरतुया. नालायक, कंच्या हातानं कसाबावानी वागलास र त्वा? ह्या ह्या उजव्या. <laughs> चवल्या हसायला लागला. यटपाटागत मोठमोठ्यानं खिदळायला लागला. उजव्यानं हातानं? हे भडव्या, तुझा हातच तोडतो. चवल्यानं कुऱ्हाड उचलली. तेवढ्यात पलीकडनं 60-70 माणसांचा घोळका पळत आला. सारी माणसं शेजारच्या गावातली. फासपारध्यांची वस्ती पेटवून द्यासाठी आली होती. हातात काठ्या, कुऱ्हाडी, राखेलचं डबडं, चिंध्या. माणसं चिडून का आल्या ती हे चवल्यानं वळाकलं. चिडल्याला जमाव काय आपल्याला ऐकणार न्हाय. एवढ्या माणसासनी तोंड देणं सोपं न्हाय. पावल्या उठ भडव्या, माझा मार खायाचा तुझ्या नशिबात न्हाय, उठ. पावल्या सटक्यावरती उठला. त्यानं डाव साधला. तो सरळ पळत येणाऱ्या माणसांच्याकडं पळत सुटला. माणसाला भिडत मोठ्यानं वराडला, पाटील, अण्णासाब, भाऊसाब, त्या त्या चवल्यानं बाईवरती हात टाकला. भडव्यानं आमच्या जातीला काळीमा फासला. समद्या गावाम्होरं माझ्या तोंडात शान घातलंय साहेब. मारा त्याला, ठोका त्याला, जीव पुरून टाका. आमच्या जातीतलं कुणी बी आड याचं न्हाय. मी हाय तुमच्या माग. चवल्या गडबाडला. पावल्या असा एकदम उलटल असं त्याला वाटलं नव्हतं. स्वतः पाप करून गडी दोस्तावरती उलाटला. बाहेरगावच्या माणसासनी सामील झाला. चवल्या चवताळला. तुझ्या आईचं पावलाट हाणतो तुझ्या, खरकाट्या ढुंगणानं दुसऱ्यावर आरोप करतोयास व्हय र? पाटील, खरा गुन्हेगार पावल्या हाय, मी न्हव, असं चवल्यानं वरडून सांगितलं. पण ऐकायच्या फंदात कुणी पडलंच नाही. गावानं समद्या वस्तीवरती हल्ला चढिवला.
चौल्याच्या अंगावरती 7-8 काठ्या तडाडल्या. चौल्या बी काय साधा गडी नव्हता. कुऱ्हाडीच्या 10-12 फटक्यात त्यानं शेलकं 5 गडी पाडलं. पाठीशी यम्या होताच. फरशी गरगरत होती. अंदाज घेऊन चौल्या वराडला, यम्या पळ. चौल्या पळत सुटला. पाठीशी बाणागत यम्या निघाला. बायका पोरांची दैना उडली. दिसल त्या वाटनं पारधी पळत सुटलं. मुंगसामागं कुत्रं लागावं तसं गावकरी पारधी ताणायला लागलं. बऱ्याच जणांची टाळकी फुटली. गाडगी, मडकी, पाण्याची डबडी तिथंच टाकून गयासनी घेऊन फासं पारधी उधाळली. रिकामचोटांनी पालासनी आगी लावल्या. लांब जाऊन पारध्यांनी गावाला दगडं हाणायला सुरुवात केली. दगडांच्या भ्यानं गाव माघारी फिरलं. मेलेल्या गड्यासनी सारी मिळून उठवायला लागली. तवर हिकडं फासं पारध्यांनी पार कुडव्याचा डोंगूर गाठला. कशाला घावत्या ती कुणासनी? घुंगरावानी गळ्यात अडकिवल्याली तानी पोरं घेऊन बाया उधाळल्या. तोंडातलं बेडाक निसाटलेल्या सापागत चौल्या भिराडला होता. मनातनं जळत होता. टाळकं आऊट व्हायची पाळी आली होती. पावल्या भडव्या हातात घाव, असं मोडल्यावानी कणकं पाडतो तुझं. इतबर खाजीसाठी जातीकडं पाठ फिरवलीस व्हय? बघून घेईन. म्या बी वटावरती काय कोळशाच्या मिशा काढलेल्या नव्हत्या. यम्या चल, कळंबहिरीच्या दरडीला चल. कशाला? चल भडव्या. कशाला आपल्या जातीनं असा सवाल करायचा नसतोय, ध्यानात ठेव. तशी येळ आली तर त्या दरडीवरनं सरळ आत दरीत उडी घ्यायची, पण पोलिसासनी घावायचं न्हाय. खंडोबा बळकट हाय आपल्या मागं उभा राहायला. पगार घेऊन पळणाऱ्या सरकारी माणसापरास रगाट आटवून पळणारं पारधी कवाबी मोठंच की. दोघं जण जवा कमळबहिरीजवळ पोहोचलीत तवा राम्या कातवडी धनुष्यबाणाची कांब पाण्यात भिजत घालीत होता. बाक आलेल्या ठिकाणी रेटा देऊन ती सरळ करीत होता. शेजारी 10-15 बाण पडलं होतं. कोंबडीच्या, घारीच्या पकांचा ढीग पडला होता. बाणाच्या मागच्या बाजूला पकं लावायचं काम बी अधनंमधनं सुरू होतं. जवळच वांढराची आतडी वाळत घातली होती. डोंगरालाच आपोआप बिळावानी घळ तयार झालेली. समद्याकडनं दाट झाडी. एका खड्ड्यात मांयदुळं पाणी. खड्डा कसला, बारकं तळच की. आतली जमीन राम्यानं सारवून बिरवून झकपाक केलेली. पावसाचा थेंब कुठला आत यायला. ऐन उन्हाळ्यात सुधीक आत गारीगार वाटायचं. राम्या कातवडी एकटाच राजागत राहायचा तिथं. डोंगरातली वांढरं ताणून मारायचा. गावठी दारू खच्चून प्याचा. मज्जा मज्जा करायचा. छाताडात वाघाचं काळीज घेऊन फिरायचा.
चौल्याशिवाय राम्याला करमायचं न्हाय. काळ्याभोर अंगाच्या, पिचपिच्या डोळ्यांच्या राम्याला चौल्याचं घोटी वांग लय अप्रूप वाटायचं. 10-12 वर्षांचा असल्यापासनं दोघांची दुस्ती. जातीनं येगयेगळं पण काळजानं एक. गाठीभेटी झाल्या म्हणजे आगरेवाग आगरेव. भरपूर प्यायची. एकमेकासनी शिव्यासुदीक द्याची. उचच्या उच शिवरीगत वाढलेला राम्या नुसताच लंगोटी नेसायचा. हातात काळा दोरा, तोंडात सारखं पान. आगी म्हावाच्या पोळ्या वाढायचा, मध गोळा करायचा. डिंक तर त्याला लय आवडायचा. आत घळीत डिंकाचा डबा मधाच्या बाटल्या भरलेल्या. 10-15 दिसांनी बाजार गाठायचा. चार पैसं गाठीला बांधायचा. कवा कवा सवताच दारूसाठी डबा पुरायचा. त्यात आखबंद मधाची बाटली, म्हवाच्या पोळ्या, वांडराचं त्याल, नासकी करवांद आणि आवळं टाकायचा. घरातच भट्टी लावायचा. 10 गावात मिळणार न्हाय असली नामी दारू काढायचा. एका कपातच माणूस आऊट झालं पाहिजेल. पात्यालभर वांडराचं मटाण हादडायचा. हातातला कामठा आणि बाण बघून बाया माणसं घाबरून जायची. रानावनातनं जळा अन करवांद गोळा करायला येणाऱ्या बाया त्याला टरकून असायच्या. त्यो घळीत किंवा घळीच्या बाहेर बसल्याचा सुगावा जरी लागला तरी माणूस त्या बाजूला फिरकायचं सुधीक न्हाय. ह्यो बी गडी ताठ. कुणा इनामदारानं नाहीतर सरकारी अधिकाऱ्यानं एखादी बाई झाडीत अडिवली तर ह्यो धावलाच पुढं, तीरकामठा घेऊन. कशाला कोण नसतं धडपडतंय. चौल्या लेका, लय दिसातनं तोंड दावलंस र मुंगसावानी. कुठं नोकरी फिकरी धरलीस का काय आ? हे काय बोलतोयास लेका रामक्या? माणसाचा डोळा चुकवून दिसल ते उचलणारी आमची जात. कोण नोकरी देतंय र आम्हासनी? आम्ही भलं कित्ती बी खरं वागायचं ठरिवलं तरी कोण आमच्यावरती विश्वास ठेवणारय? लेका जात फासं पारध्याची, कवा काटा खाडल समजायचं न्हाय, असंच ज्यो त्यो म्हणणार. खराय, ह्यो पोरगा कोण र? माझाच लेक हाय, यम्या. झक्कास, चांगला हाय. उभ्या कानाचा कोला, अंगापिंडानं गोऱ्या सायबानं बांधलेल्या पुलावानी खणखणीत दिसतुया. सुरंगानं बी फुटायचा न्हाय. रामक्याच्या इनोदावरती दोघं बी हसली. आत जाऊन रामक्यानं बाटली आणली. बस चौल्या. य यमराजा, बस की र, का ताटलाय सायबावानी? बस. शेजारीच पडल्यालं बेल्ट रामक्यानं उचललं. गच भरून चौल्याला दिलं. चौल्यानं बी पाणी पेल्यावानी घशाखाली ढकाललं. पोरा, तू बी घे र. नक नक. का बापाम्होरं लाजतुयस व्हय? काय र चौल्या? लाजतुय कशाला? भडवा एकटा बाटली पिल की. घे. यम्यानं बी बेल्ट रिकामं केलं. हळूहळू तार चढत चालली तसा रामक्यानं इषय काढला.
बरं, काम तरी काय काढलंय चौल्या? सांगतो, सारं सवन सांगतो. आणखी दोन बेल्टी घशाखाली घालून चौल्यानं सारी कहाणी सांगितली. पावल्यानं पाटलाची सून कशी शिवारात धरली सारं रंगवून सांगितलं. सकाळच्या पारी झालेली भांडणं बी सांगितली. तसा रामक्या हसत हसत म्हणाला, हत्याच्या मारी, एवढंच नव्ह, जाऊ दे, तो पावल्या भडवा तुझ्या अंगावर आला, येऊ दे, गाठतो कवा तरी खिंडीत त्याला, तुझं पाय धरून माफीच मागाया लावतो. हं, माफी मागावी असं मी नाही म्हणत, पण त्यानं साल्यानं बाहेरगावच्या माणसासनी फितूर हुयाला नक होतं, दुसरं काय नाही. माणूस बघतोयास तू कसं दिसा दिसाला रूप बदलतंय. उद्या ह्याच्या बी ढुंगणावरती लाथा बसणार नाही त्या कशावरनं र? भला तो जलमभर काय यगळा राहना, पण ताठ मानानं राहा म्हणावं. कुठं बी राहा पण सुखी राहा. तिकडं मर नका त्यो, तू कशाला र काळजी करतोयास? काय करायचं रामक्या, एका तोंडानं घास खाणारी आम्ही दोघं आता पावतर भावा भावागत वागत आलो, पण आज माझ्यावरती उलाटला त्यो. माझ्यावर नको त्यो आळ घेतलाय. भडव्याला मी बी रिंगाण दाखवीन. चोरीचा धंदा काय दिवस बंद ठेवीन, पण त्याचा खून करीन तवाच राहीन. लेका रामक्या, चौल्या पावल्यानं ह्यो समदा जिल्हा गाजवला होता, पण दगा देऊन पावल्या पळाला. जाऊ दे, एकटा राहीन. ह्यो माझा पोरगा 100 माणसासनी भारी हाय. दारून लोड झालेला चौल्या तिथंच घुटमाळला. राहिल्या सवारलेल्या दोन बाटल्या पोटात गेल्या होत्या. यम्या जरासा सुधीवर होता. दोघांनी मिळून चौल्याला उचलला, घळीत हातारलेल्या पोत्यावरती नेऊन टाकला. भाकरी कालवण वरपून यम्या बापाजवळच कलांडला. मस्ताक गरगरत होतं. समदी घळ चक्रावानी यम्याभोवतीनं फिरत होती. मधाची दारू यम्याला तरी मोठी अप्रूपच वाटत होती. बाला तो पुन्हा पुन्हा हलवीत होता, जागा करायला बघत होता, पण ह्याच्याच तोंडातनं सबूत सुद्धा फुटत नव्हता. दोघं बी घोरायला लागली. रामक्या निवांत पेत बसला. समदा डोंगूर जवा डोळ्याम्होरं खालीवर हुया लागला तवा रामक्या उठला. तारवाटल्या डोळ्यांनी दोघांच्या उशाला पोलिसागत बसून राहिला.